निसर्गरम्य समुद्रकिनारी रेस्टॉरंट्स आणि पार्टी लॉन्स, स्वादिष्ट घरगुती जेवणाची, राहण्याची उत्तम सोयीसाठी प्रसिद्ध असलेले ड्रीमलँड रिसॉर्ट. आमचा पत्ता: मुरुड हरणाई, दापोली, रत्नागिरी. India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्राला जवळजवळ 720 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे. तर धकाधकीच्या आणि ताणतणावाच्या जीवनातून थोडासा वेळ आपण आपल्या स्वतःसाठी देत असतो, परंतु तो वेळ समुद्राचं आकर्षण असेल आणि कोकण किनारपट्टी असेल तर तो आनंद द्विगुणित होतो आणि ती वेळ सार्थकी लागल्यासारखी. असाच कोकण किनारपट्टीतील आपण ज्या बीचवर आलोय तो मुरुड बीच आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय सुंदर, सुरक्षित आणि स्वच्छ असा हा बीच. या ठिकाणी असंख्य पर्यटक आलेले आहेत आणि पर्यटनाचा आनंद या ठिकाणी घेत आहेत. आपल्या तणावाच्या जीवनातून काहीसा वेळ स्वतःसाठी, स्वतःच्या आरोग्यासाठी या ठिकाणी लोक येताना दिसत आहेत. या ठिकाणी आपण पाहत असाल की समुद्राच्या पाण्यामध्ये, लाटांमध्ये प्रेक्षक, पर्यटक आनंद घेत आहेत आणि हा आनंद तुम्ही सुद्धा घेऊ शकता. मुरुड बीच म्हणजे एक सुरक्षित आणि प्रशस्त आणि अतिशय प्रेक्षणीय असा हा बीच आहे. या बीचवरती आपण आता फेरफटका मारणार आहोत आणि मुरुड बीचवरील काही पर्यटकांशी या ठिकाणी गप्पा मारणार आहोत. सर, आपण कुठून आलात आणि किती दिवस झालं इथे येऊन किंवा कुठं राहिला तुम्ही?
आम्ही भोसरी, पुणे इथं राहिलो. 2 दिवस झाला आम्ही आलेलो. काल आणि आजचा दिवस स्टे आहे आमचा.
मुरुड बीचच तुम्ही का निवडला? म्हणजे इथं तुम्हाला असं पहिलं कोणी सांगितलं होतं का?
पहिलं खूप वेळा येऊन गेलेलो आहे आम्ही, कंटिन्यू इथंच येतो.
काय खास आकर्षण काय तुमचं?
सगळं चांगलं आहे, बीच चांगलं आहे, जेवण चांगलं आहे, हॉटेल 2-3 चांगले आहे.
कुठलं आकर्षण?
कोकण लोक इको हॉटेल आहे. गेल्या वेळेस लोटस हॉटेल होतं.
म्हणजे हा सुरक्षित त्या दृष्टीने सुद्धा तुम्हाला मुरुड बीच चांगला वाटतो.
हो, सेफ आहे सगळं.
तुम्ही फॅमिली येण्यासाठी इथं तुम्हाला
हो, आम्ही फॅमिलीच आलेलो, पाच फॅमिली आलेलो.
नाव सांगा.
प्रकाश लक्ष्मण माने, भोसरी, पुणे.
तर धन्यवाद सर. अशा पद्धतीनं पुणे या ठिकाणावरून सगळ्यात जास्त पर्यटक या ठिकाणी आलेले आपण पाहतोय. अजूनही आपण काही पर्यटकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर बघू आता अजून कोण कोण आपल्याला प्रतिक्रिया देत आहेत. या ठिकाणी पर्यटकांसाठी वेगवेगळ्या पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी सुविधा आहे. तर आपण जाणून घेऊया ह्या ज्या समुद्रामध्ये पाण्यामध्ये राईड घेण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्याची माहिती. सर, आपलं नाव सांगा.
रियान मुरुंदिया.
रियान मुरुडकर.
काय तुम्ही
हे राईड्स आहेत पाण्यामध्ये जाणारी. हे सध्या ड्रॅगन राईड आहे, त्याच्यावर बनाना राईड आहे, त्याच्यावर बंपर राईड आहे ती, आणि ती स्लीपर राईड आहे.
बरं, याच्यापासून म्हणजे पर्यटकांना काय धोका वगैरे काय नसतो ना?
काय नाही, काय नाही, काय नाही.
आता किती वर्ष झालं तुम्ही करता?
आपल्याकडे उलट पलटीवाला काहीच नाही आहे. आपल्याकडे एकदम सेफ्टी राईड आहे.
हा,
ड्रॅगन पण पलटी होत नाही, बनाना पण पलटी होत नाही. पलटी बनानामध्ये सिंगलचा जो बनाना येतो ना तो पलटी आहे, तो डबलचा बनाना आहे आपल्याकडे. आपल्याकडे काय धोका नाही.
म्हणजे लाट कशी आली काय
लाट कशी होते काय होते पलटी होणार.
बॅलन्स वगैरे लोकांना किती बसवू शकता तुम्ही लोक?
हा, ह्याच्यामध्ये 6 जण जातात, तरी पण आम्ही 3-3 करून बसवतो बनानामध्ये.
बरं, एका पर्यटकाला म्हणजे किती चार्ज घेता तुम्ही?
300 रुपये पर सीट आहे बनाना, बंपर, स्लीपर.
पर सीट 300.
आणि ड्रॅगनमध्ये 400 रुपये.
कोणत्याही ह्याच्यात 400 रुपये पर सीट. आणि किती आत नेता तुम्ही समुद्रामध्ये?
आम्ही 1 किलोमीटरचा एक राऊंड असतो, 500 किलोमीटर जाणे, 500 किलोमीटर येणे, असं 1 किलोमीटर एक राईड असतो.
हा, मग ह्याच्यासाठी विशेष प्रशिक्षण तुम्हाला घ्यावं लागतं का कोणी तुमचं हे जातं?
आमचे मालक असतात, पार्टनर आहेत आमचा, तिकडनं बुकिंग म्हणजे पावती पाडायला लागते, ते घेऊन येतात.
हा हा, नाही पण हे जो राईड करून आणतो त्याचं त्याला प्रशिक्षण घ्यावं लागत असेल.
हा, बरोबर.
मग ते प्रशिक्षण घेतल्याशिवाय तर त्याला ती राईड करता येणार नाही. मग पर्यटकांच्या सेफ्टीसाठी अजून तुम्ही काय काय करता?
आमच्यासाठी लाईफ जॉकेट आहे, त्यांच्यासाठी लाईफ जॉकेट आहे, बोट राईड आहे.
हा
कुठे काय पलटी झालं ते आम्ही लवकर धाव मारून जातात त्यांना आपण.
हा,
आता कुठले बेवडे शेवडे येतात तिथं ठेवायला, मग त्यांच्यासाठी आम्ही लक्ष ठेवतो. लक्ष ठेवल्यावरती काय बोलतोय, काय तो काय करतोय, आम्ही इथं लक्ष ठेवायला आमचं भरपूर आहे.
म्हणजे तुमची टीम आहे, किती जणांची टीम आहे?
हा, टीम आहे इथं आमची 22 जणांची टीम आहे.
22 जण आहे.
बर, टोटल 22 जणांचं एका याच्यावरती लक्ष असतं. टोटल तुमच्या जी काही यंत्रणा आत गेली त्या यंत्रणेवर आणि पर्यटकांची विशेष तुम्ही काळजी घेता. तर कुठल्या सीझन मध्ये जास्त पर्यटनासाठी लोक इथे येतात?
इथं दिवाळीमध्ये जसं आता होली, दिवाळी, ईद वगैरे असली का तसं येतात तसं. सॅटर्डे संडे फुल असतं आपलं
हा, म्हणजे कुठून पर्यटक जास्त प्रमाणात आहेत? पुण्यामधून. म्हणजे जास्त रिस्पॉन्स या बीचसाठी पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये.
या बीचचं खास वैशिष्ट्य काय?
पुण्यामध्ये आपल्या इथं राईड भरपूर आहेत ना, पॅरासेलिंग वगैरे सर्व आहे.
हा
पॅरासेलिंग आपल्या या बीचमध्ये एकच मुरुड बीचमध्ये आहे, त्यामुळे पब्लिक सर्व इथे येतात.
हा, म्हणजे हे एक खास वैशिष्ट्य. आणि बाकी हॉटेल,
हॉटेल पण भरपूर आहे तिथे, जवळजवळ बीचकडे हॉटेल आहे, दुर्गासागर आहे, गौरीशंकर इथं जास्त भरपूर हॉटेल आहे, साई हॉटेल आहे, माऊली पुष्पा हॉटेल आहे.
म्हणजे पर्यटकांनी इथं आलं तर त्यांना सर्व प्रकारचा आनंद निश्चितपणे मिळेल.
हा, सर्व सर्व घर, हा घरपोचचा पण खाना भेटतो, जेवण भेटतो त्यांना.
घरपोच
घरपोच ना म्हणजे घरपोच ना म्हणजे त्यांना घरात ना बनवलेलं हा
घरगुती टाईपचं, हा घरगुती टाईपचं सुद्धा जेवण या ठिकाणी मिळतं आणि पर्यटकांना अतिशय सुरक्षित असा हा मुरुड बीच आहे.
ते भेटत आहे.
धन्यवाद, आपण खूप छान माहिती दिली.
Thank you.
पण या ठिकाणी पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी आलेल्या पर्यटकांना विचारूया त्यांना या ठिकाणी कसं वाटलं आणि ते कुठून आले. कुठून आलात आपण?
आम्ही माणगाववरून आलो आहे. अतिशय छान वातावरण आहे दापोली या ठिकाणी. मी पहिल्यांदाच आलो आहे या ठिकाणी. मला मस्त वाटलं, एकदम छान पर्यटक आणि स्वच्छ बीच.
एकदम इथलं वातावरण आणि इथे हॉटेल सुविधा अतिशय चांगल्या पद्धतीने सगळं छान वातावरण आम्हाला अनुभवलं गेलं.
तुम्हाला या बीच बद्दल कोणी सांगितलं होतं का तुम्ही सर्च करूनच इथं आला होता?
नाही, या बीचबद्दल मला सांगितलं गेलं. मी मुंबई उच्च न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करतो, तर मला तिकडं माझे मित्र आहेत काही, त्यांनी सांगितलं की मुरुडला दापोली या ठिकाणी बीच खूप चांगलं आहे, त्या ठिकाणी तुम्ही एक भेट द्यावी आणि तिथला आनंद पाहावा.
म्हणजे सहकुटुंब परिवारासहित येण्यासाठी अतिशय सुरक्षित असा हा बीच वाटला मला.
हां सर, 100% आम्हाला म्हणजे आम्ही सहकुटुंब, सह फॅमिली, सर्व परिवार आम्ही सगळे सोबत आलो. आज संध्यापर्यंत रिटर्न मानले.
मॅडम, आपल्याला कसं वाटलं?
अतिशय छान, खूप छान आहे.
सुरक्षितच्या दृष्टीने
सुरक्षित आणि स्वच्छता अतिशय पर्यटन ठिकाणी फिरायला खूप छान आहे.
बीच कसा वाटला तुम्हाला?
बीच खूप सुंदर आहे, स्वच्छ आहे. बाहेर असं फिरायला वगैरे
म्हणजे ताणतणावातून मुक्त झाल्यासारखं वाटतंय,
ताणतणावातून मुक्त झाल्यासारखं वाटतंय.
कारण आपण रोजच्या धकाधकीच्या जीवनात आपण स्वतःसाठी वेळ देतो, हा वेळ सार्थकी लागल्यासारखं वाटतो निश्चित. आता किती जण तुम्ही आला?
छान वाटतंय बीचवर आल्यानंतर. इथे सर्व पब्लिक पर्यटन स्थळ खूप छान आहे आणि आम्हाला एकदम आनंद वातावरण वाटलं इथे आल्यावरती.
परत येण्याची इच्छा निश्चित.
हो, परत यायचंय आम्हाला. हो, निश्चितच.
ठीक आहे, thank you sir. आपण खूप छान माहिती दिलीत आणि पर्यटनाचा आनंद आपण लुटलेला तुमच्या चेहऱ्यावर आम्हाला दिसतोय.
Thank you.
तर अशा पद्धतीनं आम्ही आपल्या या ठिकाणी पर्यटकांना या पर्यटनाचा आनंद देण्यासाठी एक घोडागाडीचे मालक आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांना विचारूया की ते कधीपासून या व्यवसायात आहेत आणि कशा प्रकारे ते पर्यटकांना या ठिकाणी सेवा देतात.
मला गाडी चालवायला 10 ते 12 वर्ष झाले या व्यवसायामध्ये. 10 ते 12 वर्ष झाले या व्यवसायामध्ये आम्हाला.
तुमचं नाव?
पर्यटकांचाच माझं नाव महेंद्र सावंत.
आता
ते मुरुडला स्थानिक स्थानिक हो, स्थानिक मुरुड.
स्थानिक मुरुडचे. किती वर्ष झालं तुम्ही हे काम करता?
मला आता जवळजवळ 10-12 वर्ष झाले. म्हणजे आजोबांपासूनच आहे.
पर्यटकांचा कसा रिस्पॉन्स असतो आणि कुठल्या सीझनमध्ये तुम्हाला जास्त पर्यटक
आता 31st, Diwali आणि आता मेमध्ये हे तीन सीझन मिळतात आम्हाला करायला. बाकी टायमाला शनिवार रविवार कधी असतो बरोबर.
पावसाळ्यात मग कसं करता तुम्ही?
पावसाळी 4 महिने बंदच असतो.
4 महिने बंद. त्यावेळेला म्हणजे तुमचा उदरनिर्वाह तुम्ही कशावर करता?
काय आता हे करतो त्याच्यावरतीच असतो.
म्हणजे या 8 महिन्यात जे काय तुम्ही कमवाल ते परत तुमच्या 4 महिन्यामध्ये.
4 महिने प्रॉपर, हो, 8 महिन्यात करतो त्याच्यावर. हा, 4 महिन्यात.
आता हे घोडे तुमचे स्वतःचे घोडागाडी म्हणजे आता काय असे असतील की ते भाड्याने सुद्धा घेत असतील मुलाखत,
स्वतःचे. हा, घोडागाडी. नाही, भाडं नाही, इथे सगळे स्थानिक लोकांचंच आहे.
स्थानिकांना तिथं प्राधान्य दिलं जातं, बाकी इतर कोणी इथं करू शकत नाही.
हा, प्राधान्य स्थानिक लोकांना प्राधान्य, इतर कोणी नाही.
आता तुम्ही किती जण याच्यात बसवता आणि तुम्ही चार्ज काय घेता?
50 रुपये सीट आहे, पर पर्सन 50.
50 रुपये. हा,
10 ते 12 लोक.
12 बाय 12.
बोटमध्ये आले की सर्वांना आणि किती राईड करून करता तुम्ही?
हां, 1-1.5 किलोमीटरची रिटर्न राईड असते.
1.5 किलोमीटर. नाव काय म्हणला तुमचं?
महेंद्र सावंत.
महेंद्र सावंत. धन्यवाद महेंद्रजी, आपण खूप छान माहिती दिली.
Thank you.
मला ओळखत नाही काय?
या ठिकाणी अशा पद्धतीनं हे काम चालतं आणि आपल्या कुटुंबाचा, आपल्या प्रपंचाचा उदरनिर्वाह करण्यासाठी हे स्थानिक लोक घोडागाडी असेल, घोडा असेल, उंट असेल किंवा ज्या इलेक्ट्रिक गाड्या असतील या माध्यमातून या ठिकाणी पर्यटकांना आनंद देण्याचं काम करत असतात.
हेड ऑफिस आहे.
पर्यटकांच्या मनातील सर्व इच्छा, त्यांचा ताणतणाव दूर करण्यासाठी अतिशय उत्तम प्रकारे ते या ठिकाणी आपलं योगदान देत असतात आणि अतिशय सुंदर निसर्गरम्य असा हा समुद्र किनारा मुरुड बीचला लाभलेला. पद्धतीनं आपण या मुरुड बीचवरती फेरफटका मारत असताना अनेक पर्यटकांशी बोललो आणि इथं पर्यटकांसाठी ज्या सुविधा ड्रॅगन राईड असेल किंवा इलेक्ट्रिक बाईक राईड असेल, घोडागाडी असेल, या सर्वांशी आपण गप्पा मारल्या. अतिशय उत्तम प्रकारचं पर्यटकांसाठी या ठिकाणी सुविधा दिल्या जातात आणि पर्यटकांची या ठिकाणी विशेष काळजी घेतली जाते. अतिशय सुरक्षित आणि स्वच्छ असा हा समुद्रकिनारा दापोली येथील मुरुड बीचला लाभलेला आहे. आपण आता सर्वांनी पाहिला. आपण पाहत राहा India 24 news.